नमस्कार मंडळी, मी vijay khandare आणि आज खूप दिवसानंतर एक छोटासा ब्लॉग काढायची इच्छा झाली म्हणून आज ब्लॉग काढत आहे. खूप बिझी होतो आम्ही. हे माझे लेकरं. ए वल्ली, काय करू राहिली? हाय, फुलं पानं नाही तोडू. तू काय करू राहिली हो?
भेटली करू राहिली.
ठोकू नको. काय करू राहिली?
मी खेळू राहिली.
चायनी.
हा,
आणि तू हो बाई वल्ला?
ते पाणी सोडू राहिली.
ए वल्ली, काय करू राहिली?
मी चपाती खातो.
स्वयंपाक करू राहिली? स्वयंपाक करतं का हो?
अरे मी पण स्वयंपाक करतो आता थोडं थोडं.
काय बनवता?
भात.
भात. अजून
पोळी पोळी आणि भाजी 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 भाजी
कोणी बनवता येते का तुला? हा, भाजी करत? कायची भाजी बनवता?
दादांशी
कायची?
दादा.
दाण्याची. आणि हे हे तोंडात नाही टाकू, हे पानं नको तोडू. एवढे पानं तोडू राहिली ते, एवढं पानं तोडत असते का? झाड पुरं हे करून टाकलं. तस तोडू नाही, पान नसते तोडत. हे तोडल्या नाही तर हे घे, खेळा. असं हे पा, ऐकत नाही ते लेकरू, तरी गेली पानं तोडालेस.
घे घे.
तर असा विषय आहे. आणि लवकरच आमचं एक नवीन गाणं येणार आहे. शूटिंग वगैरे झाली आहे, सगळं प्रोजेक्ट रेडी आहे. बस एक फिक्स डेट आहे, त्या डेटवर आमचा एक म्हणजे रॅप सॉन्ग आहे बढियापैकी, ते गाणंसुद्धा येणार आहे लवकरच. आणि खूप काही या महिन्यामध्ये खूप काही अडचणी आल्या होत्या, त्याच्यामुळं आम्ही काही कंटिन्यू राहू नाही शकलो. एक दोन महिने, दोन महिन्यापासून थोडं कंडिशन खराब चालू आहे आमच्या, तर त्याच्यामुळं कसं व्हिडिओज वगैरे थोडंसं कमी झाले आणि दुर्लक्ष झालं, थोडं दवाखाने वगैरे आणि बाकीचे कामं. तर असा विषय चालू आहे, त्याच्यामुळं आमचं दुर्लक्ष झालं आणि थोडं अलाली झालं आम्ही, कामातही मन नाही लागू राहिलं. तर असा आहे विषय चालू आणि बाकीचं सगळं ठीक आहे. तर तुम्हाला पण हो ना,
अरे कोण तोडलं
फुल कोण तोडलं? फुल तोडलं का त्या? त्या फुल तोडलं काय? फुल तोडलं का त्या?
हाव तोडलं मला माहित आहे ना.
तिकडे काय गेली?
लपाले लपाले
हा, चला इकडे बाहेर आहे. फुल तोडून चालली तिकडे. काय करू राहिली? चाललो मी.
लोक जाऊ ना पप्पा.
म्हणजे लेकरा लेकरे मोठे उराले, घाई शांती दुनिया भरायची. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, माझी bayko तिने पण काम सोडलेलं आहे, व्हिडिओ वगैरे बनवणं बंद केलेलं आहे, कारण ती एकाच कामी आहे आता. तुम्ही पाहू शकता, दाखवतो तुम्हाला. हे घरात कचरा वचरा लेकरं, आणि हे पा, हे पुरी गल्ली कपड्याने भरली आहे. आणि हे इकडे माझी bayko. ऐ हे धुराली कपडे, हे कपडे बघा किती मोठे आहे.
धोबी घाट बनवून ठेवलं ना तुम्ही
धोबी घाट सारखे. बाप्पा बाप्पा, एवढे मोठे कपडे आहे.
तुमचेच होय सारे.
हो मायाचं पण एवढे काय धुर राहिली?
एवढे काय धुराई काढून ठेवत जा ना तुम्ही एक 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 कपडे
एक एक धुवाचं असतं, एवढे काय एवढे एका दमानं?
एक एक काढून ठेवाले.
इकडे बाय, एका दमानं एवढे
मग नाही तर काय,
काय मग? नाही तर एवढे कपडे धुत असते का?
ते काढून ठेवत जा.
कपडे बघ किती आहे, अंदाज नाही आहे पुरा. अहो एक एक धुये.
एवढं सारा काय तुमची पोरगी दिवसातून दहा कपडे बदलवते ना.
अहो ते दहा बदलवते, पण तू एवढे काय धुर राहिली? मरशील ना.
नाही मरत.
हा मरशील नाही का?
कामवाली बनवून ठेवलं तुम्ही सारं मले,
काय
कामवाली बनवून ठेवलं म्हटलं तुम्ही सारं मले.
म्या थोडी म्हणलं एवढे धुई, एक दोन धुई घाला पुरते, दोन ड्रेस.
म्या म्हटलं मग नसले तिकडून तर को कोको कोको लावता माग.
अहो हे कपडे हो का, तुला तर पुरा दिवस लागून जाईन हे कपडे धुवाले एवढे मोठे.
धुते ना, धुतो ना मी.
पण जे कामाचे आहे ते धुणं, ह्या पॅन्ट घाल धुवा लागते.
खालून बेकार आहे पाय त्याले पहिलं
आता काय भरू राहिलं एवढीच आहे ना, घालतो ना मी चार पाच दिवस त्याले.
घालतो ना चार पाच दिवस आपली तीस लागता.
सगळे कपडे धुतलेच तर ते.
पाच मिनिट दोन मिनिट घालता कपडे तुम्ही काढून ठेवता.
हे शर्ट काय घात, अबा भयाळ, आता काय बोलू तुले, हे शर्ट धुतलंच आहे, घातलं इथं नाही म्या.
घातलं होतं तुम्ही एक दिवस.
अव लटकून होतं ना, आता शूटिंगच्या वेळेस काढलं होतं ना ते. एवढे कपडे काय भयाळ आहे का तू?
हो नाही झाले मला खुशी आहे एवढ्या कपडे धुवा.
अव हे शर्ट आता धुतलेलं वय, थैल्यात भरून ठेवलं होतं, त्या पुऱ्या थैल्यातले याच्यात काढले का?
जे जे धुतले होते ते कपाटात ठेवले, जे बिना धुवाचे ते काढले.
हे तर हे धुतलं आहे ना शर्ट, घातलं नाही म्या.
त्याला डाग पडले आहे ना
तर डाग तर लय दिवसाचे आहे त्याले, फेकून दिलं तिकडे. हे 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 काय पॅन्ट? हा ह्या धुई बा, हे पॅन्ट धुई. एवढे सारे कपडे.
एवढे सारे कपडे.
हे पॅन्ट धुतला आहे ना?
कोणता
नाही, ह्या खराब आहे.
धुतला आहे तो?
हे शर्ट
धुतला आहे.
हे हे धुतला आहे, हे घातलंच नाही म्या.
कॉलर पाहत असते
कॉलर पाहत असते का? मग त्या धुतलं ना. आ काय बाबा,
घेऊन आली तर पाहत कशी त्या धुतलं नसून म्हणून.
काय आली हो तू?
ओय होय तिकडं.
काय
काय नाही निरी भलं करतो तर.
पाणी दे तिथे. नाही बा, खाले भात बनवला वाटतं तिनं. काय काय बनवलं?
हा
नाही, हे काजूची भाजी.
काय होते मग? खाजूची भाजी.
हो,
भाजी बनवून आणली का त्या
कुटाची भाजी.
धर
कुत्रे कुत्र्याची? हा घे पाणी घे.
पप्पा, मी ना
निरा आकात लेकरं जास्त औकात करते माया.
कायची भाजी केली सांगू काय?
सांग ना.
चण्याची चण्याची केली आणि भात टाकला
हो का हो का
आणि आणि आता भात पण टाकला.
हा
आता पोळी करायची आहे फक्त.
ठीक आहे जा.
घरदार म्हणलं ते तर नाही झालं गळ्याटा करून ठेवला निरा.
मम्मी मला पाणी नाही दिले.
एक वॉशिंग मशीन आणून द्या मला.
आ
दीदी मला पाणी नाही दिले.
वॉशिंग मशीन आणून द्या.
दीदी पाणी नाही घेत म्हणते, इले पाणी दे.
ओय आता दिला
दे दे थोडंसं दे.
ओये.
कायची भाजी बनवून राहिली मग?
घे.
भाजी कायची बनवत आहे?
आकुची.
आ कुत्र्याची भाजी?
आकुची. हो.
हम्म नाटकी भाजी नाटकी. एक वॉशिंग मशीन आणून द्या म्हटलं.
आ
वॉशिंग मशीन आणून द्या.
मी झाली आणू वॉशिंग मशीन. मग लग्न करून काय फायदा जर वॉशिंग मशीन आणायचं काम पडत असेल तर? कपडे धुवायला धुवाय ना, पण एवढे नव्हते धुवाच सांगितले तुम्ही. हे कपडे बंब आहे. हो हा
लग्न केलं तर तुम्ही धुऊ लागला, मी शक्तीने केलं का तुम्ही केलं?
ते हो मी इथंच बसतो आता कपडे.
हम्म कपड्यावर बस.
तर असा विषय आहे. आणि तृप्ती पण खूप दिवस झाले बिमार वगैरे होती, थोडीफार दवाखाने वगैरे चालू होते, त्याच्यामुळं आम्ही काही व्हिडिओ टाकले नाही. आणि आता असा विषय चालू आहे. आणि आज पाणी येत आहे, येऊ दे.
कुठून आ
हा
दिवसाला पाणी येत आहे.
बरं, दिवसाला तुले काय तिथून दिसलं का बाई?
ई डोळ्यात
हा.
दिवसाला पाणी येत आहे तर
हा.
बाई मी आणून राहिली का पोट्टे तू दिसाली असं.
मॅगी राहिली. मग तिकडे पाणी पाहिजे.
<laughs> काय होय तिकूनच सांग. जवळ ना पाहिजे, जवळ चला, दूर आहे, चाल दूर.
ए नाटकं नाही करू.
काय पाहिजे, काय पाहिजे काय?
पाणी
त्यांचे कपडे द्या लेकरांचे, त्याच्यातले त्याच्यातले कपडे द्या,
तर असा विषय आहे. आणि आताच आम्ही एक सॉन्ग शूट केलेला आहे, तर ते सॉन्ग पण लवकर येणार आहे.
कपडे द्या त्याच्यातले लेकरायचे.
खूप चांगलं आहे, होऊ शकते तुम्हाला आवडेल, खूप बढिया आणि ट्रेंडिंगला वगैरे येऊ शकते. म्हणजे आहे असं चांगलं बढिया सॉन्ग लवकरच येणार आहे चार पाच दिवसात. मग तुम्ही इन्स्टावर वगैरे किंवा तुम्हाला अपडेट भेटूनच जाईल. आणि तसं यूट्यूब चॅनलवरच येणार आहे माझ्या, तर नक्की बघा.
पप्पा
बघा म्हणजे आल्यावर बघजा. सध्याच तर काही आहे नाही, शूटिंग झाली फक्त, कालच आम्ही आलो. आणि हे सगळे शूटिंगचे कपडे आहे आमचे, म्हणजे ते धुवाले आता चालू आहे.
पप्पा आता लोमारीच्या फ्राईवरचं गाणं आहे ना.
हो जाय. माझी पोरगी आता बोलणं शिकली आहे, तर त्या काही काही गोष्टी लीक करायला लागते लवकर लवकर म्हणून मग.
लिपीटी लिपीटी हो.
हा लिपस्टिक कोण लावलं? लिप ना हे तू आहे ना, त्या लावलं ना लिपस्टिक?
इन. हा.
तुझे नाव काय?
तू तू डावी
म्याने लावलं बा, त्या लावलं का?
तांजा तांजा पिटी
तुझे नाव काय? तुझे नाव काय आहे? त्या लावलं काय? शंभळे बस इथं उगी मग बस गोष्ट.
कोण होय तुमच्या शर्टाला लिपस्टिक पुसली म्हटलं
नाही.
हा काय
शूटिंग मध्ये. कोण होय तर तुमच्या टी शर्ट लिपस्टिक पुसली.
लिपस्टिक पुसली का? कोण कोण आहे हो? पाहू दे.
तुम्ही बसले तिच्यावर. हे चांगली पांढरी टी शर्ट, एवढी पांढऱ्या टी शर्टवर लिपस्टिक मागून
आताच तर घेतली ती. काय लिपस्टिक पुसली आहे? बापरे,
पोट्टे झुमली नाही माझी.
समजत नाही का लेकरीले? हा माझ्या टी शर्टली लिपस्टिक पुसली.
हो मी आता
शूटिंगवर लय कपडे इकडे तिकडे पडले होते तर कोणी घेतला असेल मग पॉलिश पुसाले. काजही वाजही पुसलं वाटते याले.
पण पांढऱ्या शर्टाला पुसायची काय गरज आहे काय?
नसन सापडलं काजही यायले तर ठीक आहे. असा विषय आहे तो. आणि अशा प्रकारे आमची कंडिशन चालू आहे. ए बोकडू नको. अरे बापा, ही बोकडून राहिली. चला तिकडे, चल. अरे बाप, काय नाव आहे ते?
शिवीबाई
नाही पकडू नको, काहीतरी आणते नावाले.
सतरा वेळा इले कपडे काढू द्या आता, सांगतो इले चांगली
कोणाला बोले
जा वल्लीले.
येलपाडे.
नेली कपडे बदलत शंभर वेळा.
हा
किती कस कपडे बदलवते ना ते.
शंभर वेळा
कोण
हे वल्ली
ती म्हणली शंभर वेळा पटवते, शंभर वेळा नाही, शंभर वेळा.
का बाई तू? अरे हा, दिवसातून पन्नास साठ वेळा तर कपडेच बदल, चार पाच डाव आंघोळच करते माई बाई, आहे ना म्हणली?
एवढे कपडे तिचेच होय सगळे, हे लहानवाले
कोणते सगळे कपडे तिचेच आहे सगळ्यात जास्त. एकाच दिवसात ते.
चार कपडे बदलवते.
चार नाही जास्त
ए चुप चुप,
जास्त
पाच पाच मिनिटांना कपडे बदलते, पाच पाच मिनिटांना आंघोळ करते ते. निघत नाही मग कपडे तिथं.
मी काढतो.
हो का? कोणती साबण यूज करते?
काय सांगू?
<laughs> म्हणूनच एवढे कपडे चांगले चकचक निघतो पुरे कपडे. हे हिनं धुतलेले बाई, एक डाग नाही ठेवत बिचारी. पुरे कपडे असे क्लीन काढते. वॉशिंग मशीन काय धुवून कपडे काहीच नाही.
काय पाहिजे?
कसं आहे, bayko bayko आहेच त्यासाठी, पण बायकोनं नवऱ्याचे कपडे स्वच्छ ठेवले पाहिजे.
तुम्ही गिधाड्या आहेच राहता
मी एवढा सुंदर राहतो, मी चांगला राहतो, असं काही नाही आहे, पण मी स्टँडर्ड नाही राहत. आता मी आजपासून स्टँडर्ड राहणं चालू केलेलं आहे.
नाही काढतावर तसेच राहील.
पण मी मला एक गोष्ट चांगली वाटते का, माझी bayko म्हणजे माय न सांगता माय धुतलेली कपडे डबल धुवून टाकते, न धुतलेली धुते. जेव्हाही मी कपडे घाल,
तुम्ही एक वेळा काढता आणि काढून ठेवून देता म्हणून धुतो.
हो मी एकाच डाव घा म्हणजे एक डाव जरी घातले पाच दहा मिनिटासाठी तरी ते धुवून टाकते. आणि खूप चांगली bayko आहे माईवाली. म्हणजे मी असं कोणतेच कपडे नाही आहे माझे जे कयकले
काय पोरी
ते काय तिकडे पाय, तिकडे पाय.
राहत असन.
सगळे कपडे चकाचकत राहते आणि मी चकाचकत दिसत. बाय
झाली वली वल्ली.
चुप राह. आम्ही चकाचकत दिसतो. आणि thank you माय bayko, माय रोज कपडे धुते ते बिचारी.
एवढंही नाही, आयुष्यात thank you नाही म्हटलं ना, आता thank you म्हणून राहिले का लोक.
हो ना, मग मग thank you नाही म्हणून पाहिजे तुले बाबा, तू तो पप्पा
बाबा
आताच तर पप्पा म्हणे.
म्हणे.
बाई तुला कोण आवडते मा?
बाबा
आणि असं कोण चांगलं आवडते?
आई
आणि मग त्याच्यापेक्षा चांगलं कोण आवडते?
दादा
आणि त्याच्यापेक्षा चांगलं कोण आवडते?
बाबे
आणि त्याच्यापेक्षा चांगलं कोण आवडते? सगळ्यात जास्त कोण आवडते तुले?
दीदी
खोटं नको बोलू, इमानदारीने सांग.
इकडे बाय.
सगळ्यात जास्त कोण आवडते तुले? पप्पा.
तू
<laughs> पप्पा पप्पा पप्पाच आवडते तिले.
किती बात खोटी बोलते बाप्पा बाप्पा.
ए म्हणजे झोपलोच नाही आम्ही.
ब्लॉग आला आता जाय
मग घरी आल्यावर
तर
आमचा ब्लॉग का म्हणा.
झोपले.
घरी आल्यावर मग सकाळी सकाळी जेव्हा घरी आलो तेव्हा आम्ही झोपलो.
हाय फ्रेंड्स म्हणताय. माय वली झाली वल्ली, आत्ताच कपडे दिले बदलून.
हे उठले, मी झोपली.
आता चार वाजले दुपारचे, आता उठलो आम्ही.
दुपार नाही झाली, सकाळच आहे. मी काय करतो?
दुपारचे चार वाजले आणि आता झोपेतून उठलो आम्ही सगळेजण. हे कपडे वपडे धुवून टाकून घरात तसाच गयाटा पडला आहे तर तोही साफसूफ.
गाण्याचा ब्लॉग येणार आहे ते सांगा.
हा, तर गाण्या गाणं आल्यावर तुम्हाला नक्कीच आवडेल. खूप सुंदर गाणं आहे, रॅप रॅपिंग आहे थोडं. आणि हा आता दोघं दोघं आहे तर त्याच्यानं थोडंसं असं होते, जीवावर येते एकसारखं काम करणं आणि असं वाटतं थोडंसं.
काही एवढा काही नाही पण टाका टाकाव काय हो.
पण आता जेव्हा मग जास्त टाईम गेल्यावर मग जेव्हा असं दिसते डोळ्यानं का नाही आता काम करावं लागते बा, तेव्हा करतो आम्ही, तत्पर्यंत नाही करत. तर असा विषय आहे.
जा जा होय घरात. इले कपडे द्या घालून.
आता मला वाटू राहिलं आय पा पाय लेकरू, पाय लेकरू, घेऊन जा घेऊन जा, कोणी घेऊन जा, घेऊन जा जा.
जा वली झाली डबल होय. फेक फेका इल तिकडे नेऊन.
इकू का तुले, इकू का, इकू का, एका दवाखान्यात देऊन देत तुले. निश्चय इकडे बाहेर चल.
काय हो तिची माची सांग बरं, इल जायचं आता, इल चटकात देतो.
तर ठीक आहे, अशा पद्धतीने आजचा ब्लॉग होता. आणि तृप्ती पूर्ण कपडे धुवून टाकून आज पुरे दीडशे दोनशे ड्रेस.
नाही नाही झाले.
ए इकडं इकडं बस.
चला उठा आता, चटकात देतो नाही आता.
हां
उठलं बरं. ऐकशील का नाही ऐकत? ऐकतं का नाही? ऐकतं का नाही ऐकत? ऐकतं का नाही ऐकत?
हां चालली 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 चालली.
ऐकतं का नाही ऐकत सांग.
किती मस्त वास येते पण.
हां ठीक आहे.
चटका देईन नखरे करशील तर
हो नाही माहीत.
शेणाचा वास येतो.
चुप राहा. काय झालं तुला?
छोटी चटकी
चटका लागले का? कुठं लागला पाहू ते?
दाखवू नाही राहिली. बाप्पा बाप्पा या पाडे
बाप याल
लागला ना
धर ठेव.
यायला दाखवून नाही राहिली का व्हिडिओ? कुठं लागला चटका दाखव. तुला चटकाय लागला का?
इथं इथं.
ओले बापाले, हाव का मा? कोणी दिला मा?
मग काय मी
तिच्या हातानं बसला तिने.
हा, तुझ्याच हाताने लागला?
मी हो, मग मी दुरुस्त करून दिला.
ओले बापाले. हो का?
डाग ये.
हा,
लिपस्टिकचे डाग निघून नाही राहिले.
काय म्हटलं? पाहू दे, पाहू दे ना.
लिपस्टिकचे डाग निघून नाही राहिले म्हटलं.
तर लिपस्टिकचं निघत नाही का? आता जेवढे आर्टिस्ट होते तेवढे सगळ्या पोरीला सांगा लागेल. मग मग टी शर्टचे पैसे भरून मागा मी नंतर.
हे
काय मा टी शर्ट नवीन टी शर्ट आहे ते, त्याला ओटपालीच पुसलं कोण आहे?
काही नाही.
आता जेव्हा विचारतोच जाऊन तिथं एकेकाला फोन करून, आणि कोणी जाणं कोणी पुसलं असेल त्याला पैसे मागतो दीडशे रुपये.
त्याला पैसे भरायला लावणार नाही, दीडशे रुपये नाही.
दीडशे रुपयाचीच आहे. हां
तुम्ही चक्का
पन्नास रुपये जास्त मागतो तू बाई.
हा,
तुम्ही चक्का मी दा मी तो येते करते, मी कपडे घालतो
तू कपडे घालतो
केव्हा आणखीन कपडे
माझ्या हाताना.
तुझ्या हातानं?
हो.
कपडे घालतो का मा?
धुतो आणखीन कपडे दे ते धुवाले.
राहू दे आता नको घालू.
नाही.
झाले ना आता दूर राहिले कपडे ते. किती कपडे बदलत घालू नाही तू? चल इकडं ये लवकर
ये चटका लावी.
ये.
चटकाचा बॉम्ब कुठे गेला? चटकाचा बॉम्ब भेटला, चटकाचा बॉम्ब. टबू टुबू टुबू.
ना इकडे लपली ते. तर चला ठीक आहे, आजचा ब्लॉग ब्लॉग एवढाच होता. चला लवकर लवकर भेटू आणि चला असंच प्रेम करत राहा, असंच प्रेम देत राहा. धन्यवाद. आणि चला चला आता काम आहे अजून बाकी माझ्या मागं आणि माझ्या बायकोच्या मागं पण काम आहे. आज तर तिले रातभर म्हणजे नऊ दहा तर वाजतेच एवढे कपडे धुवेपर्यंत. पण माझी bayko कधीच कटायत नाही. माझी bayko एवढी चांगली आहे, कधीच तिच्या कामाचं जीवावर येत नाही, कधीच ते मला म्हणत नाही. दिवसभर बिचारी काम काम काम, चुप, दिवसभर काम करत राहते. आणि मला हेच गोष्ट तिची लय आवडते, म्हणूनच आमचे कधी भांडणं होत नाही.
नाही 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 नाही.
ऐ
नाही.
ऐ म्हणूनच आमचे कधी भांडणं होत नाही आणि आम्ही म्हणजे खूप चांगली राहते माझ्यासोबत ते. मी लय चांगला राहते तिच्यासोबत, कधीच असं आमचं म्हणजे सगळ्या गोष्टी समजून घेते. आणि एवढे एवढे जर कपडे असते ते एखाद्या बायकोनं माझ्या अंगावर आणून टाकले असते, म्हणलं असतं तुम्ही धुऊ लागा, पण तिनं मला एकही शब्द म्हणला नाही असा.
हा.
हम्म? फक्त आता या ब्लॉग काळापुरता जो विषय आहे जाऊ दे, आता ते मलाच माहिती आहे काय आहे तर. आता ठीक आहे चला, ब्लॉग झाल्याबरोबर हे कपडे मलाच धुवा लागते.
हे धुतच नाही कधी.
खरी खरी गोष्ट हेच आहे का आता व्हिडिओ पुरतं फक्त ते करू राहिली आता.
लेकरं कमी नाही बोला माणसं.
हे कधीच नाही धुत, फक्त मम्मीच धुते.
हो नाही हो. आता व्हिडिओ झाल्यानंतर हे सगळे कपडे मला धुवा लागते. तर हे हम्म, तर चला मग, चल बाई वल्ली, बाय कर, बाय कर.
नाही धुवा लागतची. Bye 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 bye
तू कर, तू कर, तू कर, हा तू कर, हा तू राहू दे ना.
bye bye bye.
थांबवा.
हा चल कर, कर मग.
लाईक करा म्हण.
हा न- काही नाही म्हण लागत.
Share करा,
हा तू म्हण ना बा, तू म्हण ना.
म्हणते ते, बोलते ते, तिले बोलू दे ना.
बाय.
लाईक
हा बाय.
शेअर
अजून?
करा असे करा.
करा, लाईक करा, शेअर करा,
हा अवा थांब ना हो बाई, तिले बोलले ना, तिले बोलता येते ना.
शेअर, बाय.
हा हा
शेअर करा, बाय बाय सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा म्हण वल्ली.
होटल मारलं.
वल्ली सबस्क्राईब करा म्हणा.
सबस्क्राईब करा.
साफ साफ करा लवकर.
लाईक लाईक
लाईक करा, लाईक करा.
होट फोडलाय ना
लेकरं होय ना ते घे ना. मारलं काय लेकरं तसे?
होटाले ना. हम्म चल बाय कर,
लेकरं आहे म्हटलं.
बाय कर ना आता.
बाय.